आज मनूच्या डब्यासाठी मस्त झटपट होणारे आणि कुरकुरीत कटलेट्स केले बरं का. अहो भाजीच नव्हती, मग जे सुचलं ते केलं, पण चवीला भारी लागतात हं. असेच मनूच्या डब्याचे डेली ब्लॉग्स बघायचे असतील तर आपल्या या नवीन ब्लॉग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सकाळची वेळ, मनूला डबा करायचा आहे, फ्रीज उघडला तर भाजीच नाही. तुमच्या बाबतीत पण असंच होतं ना, तर कमेंटमध्ये हातवर करा. <laughs> मग उघडला फ्रीझर, त्यामध्ये आपले साठवलेले मटार असतातच. हे मी साठवलेले नाही आहेत, बाजारातनं आणलेले आहेत. आता मटार झाले, त्यानंतर आपल्याला लागणार आहेत पोहे. तर ही माझी खाली अशी मोठी ट्रॉली आहे, त्याच्यामध्ये सगळं असं जास्त जास्त लागणारं सामान ठेवलेलं असतं. आता आपल्याला लागणार आहेत पोहे आणि इथं मटार आधीच उकडलेले असतात, पण आता सकाळी सकाळी खूप उशीर होईल म्हणून मी काय करते, असा बर्फ पटकन मोकळा होऊन ते मऊ व्हावेत म्हणून 1 कप मटार मी पातेल्यात काढले. त्यामध्ये पाणी घालायचं मटार बुडतील एवढं आणि गॅस मोठाच ठेवायचा आणि हे मटार उकळी येईपर्यंत गॅसवर ठेवून द्यायचे. चला आता कंबर कसून आणि केस बांधून स्वयंपाकाला लागू. चला असा काही नवीन पदार्थ असेल ना तर आपल्या डोक्यामध्ये जे सामान आहे, म्हणजे डोक्यातलं सामान ओट्यावर काढून घ्यायचं, म्हणजे डोक्यातलं नाही कपाटातलं सगळं सामान बाहेर काढायचं. मग इथं मी काही मसाले घेतलेले आहेत, पांढरे तीळ घेतले, थोडंसं बेसन लागेल, फ्रीजमधनं आलं, मिरची, कोथिंबीर हे सगळं बाहेर काढून घेतलं. असं सगळं बाहेर काढून घेतलं की पटकन असं सोपं जातं करायला. आता 1 कप पोहे घ्यायचे, ते मी चाळणीवर काढून घेते. पहिल्यांदा ते चांगले चाळून याच्यातली धूळ काढून टाकायची आणि असेच नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचे. नळ नसेल तर तुम्ही तांब्याने पाणी घालून वरच्यावर धुतले तरी पण चालणार आहे. तर आपले पोहे धुवून झाले, याच्यावर झाकण ठेवायचं, 10 मिनिटं याला भिजून द्यायचं. दुसरीकडे आपला मटार पण चांगला उकळलेला आहे, गॅस बंद करायचा. आता हे जे पोहे आहेत ते पण चांगले भिजलेत, ते एका ताटामध्ये काढूयात आणि यांना चांगलं मॅश करून घेऊ. आता पोहे एकतर मॅशरने मॅश करा किंवा हाताने मॅश करा. आणि एकदा ना मागच्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं होतं, पोहे असे चाळणीवर नळाखाली धुवायचे, नळ नसेल तर तुम्ही तांब्याने पाणी ओतून धुवून घ्या. तर एक ताई मला म्हणाल्या, जग कुठे पोचलंय, आजकाल सगळ्यांकडेच नळ असतो, उगाच काही पण सांगू नका. मला त्यांना एकच सांगायचं आहे, एकदा गावाकडे जा किंवा दुष्काळी भागामध्ये जाऊन बघा किंवा एखाद्या फौजीच्या घरी जाऊन बघा, प्रत्येक ठिकाणी नळ असतो पण त्याला पाणी असेलच असं नाही. I hope तुम्हाला समजलं असेल. तर इकडे पोहे मी मॅश करून घेतलेले आहेत. आता मटारसुद्धा मी चांगले निथळून घ्यायचे बरं का, पाण्यातनं गाळायचे, चांगले निथळायचे. आता हे सुद्धा मी ताटामध्ये काढले आणि यांना मॅशरने चांगलं मॅश करणार आहे. अगदी खूप मऊ होईपर्यंत मॅश करायचं नाही, फक्त असं थोडंसं ओबडधोबड राहावं, तर छान असं ते दाताखाली मटार लागले की मस्त लागतात आणि क्रिस्पी होतात. तर मॅशर मी जमेल एवढे असे ओबडधोबड मॅश केले. आता यामध्ये बाकीचं सामान घालूया. तर इथं मी सांगते, 1 कप मटार होते, 1 कप पोहे होते, त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे बेसन घातलं, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ घालायचं, अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची. त्याचबरोबर एक हिरवी मिरची मी अशीच कात्रीने कापून घालते. मी फार काही चिराचिरी करत बसले नाही, कारण फार काही लागणारच नाही आहे आपल्याला.
त्यानंतर एक आलं, 1 इंचभर आलं किसून घातलं किसणीने. त्याचसोबत थोडीशी कोथिंबीर, साधारण मूठभर कोथिंबीर, तीसुद्धा मी कात्रीनेच अशी कापून घालते. तर तुम्हाला अजून याच्यामध्ये काही ॲडिशन करायचं असेल तर तुम्ही करू शकता, जसं की थोडासा ओवा घालायचा असेल तरी पण चालेल. चला आता सगळं साहित्य घालून झालं. आता हे मळून घ्यायचं आहे. हात खरकटे होण्याआधी सगळं सामान जिथल्या तिथे ठेवायचं, म्हणजे पसारा होत नाही. तर आपल्या डेली ब्लॉग्समध्ये मी अशा टिप्स पण देत असते, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. आता या कटलेट्स करताना आपल्याला जराही पाणी वापरायचं नाही. मटारच्या ओलाव्यामध्ये जे काही आहे ना त्याला याला मळून घ्यायचं. अगदीच वाटलं की खूपच असं घट्ट होतं आहे तर मग थोडासा पाण्याचा हबका मारू शकता. तर 4 ते 5 मिनिटं सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. मीठ वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या एकजीव झाल्या पाहिजेत. तर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण लगेच कटलेट करायला घेऊ. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. अगदी लिंबा एवढा गोळा घेतला आहे, कारण आपल्याला खूप जाड कटलेट्स करायचे नाही आहेत. आणि याला हे बघा असं चपटच ठेवायचं. कटलेट्स जाड केले ना आतनं कच्चे राहण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडे पातळ करायचे, म्हणजे आतून पण भाजले जातात आणि कुरकुरीत होतात. तर इथं मी जेवढे आत्ता मनूला लागणार आहेत तेवढेच कटलेट्स मी करून घेणार आहे. तर अर्ध्या मिश्रणाचे कटलेट्स करून घेतले, आपण लगेच यांना भाजायला घेऊ. तर इथे माझ्याकडे हा भिडाचा असा पसरट तवा आहे. बऱ्याच जणांना हा नॉनस्टिक वाटतो, पण हा भिडाचा आहे, नॉनस्टिकचा नाही आहे. याच्यावर मी जवळपास 2 ते 3 छोटे चमचे तूप घालते. तुम्ही तेल घातलं तरी चालेल. तवा गरम झाला की कटलेट्स असे ठेवायचे. फक्त कडा अशा बोटाने दाबून तव्याला चिकटवायच्या, म्हणजे कडा वरच्यावर राहून कच्च्या राहणार नाहीत. तर इथं मी साधारण एक 6 कटलेट्स एकावेळी भाजायला टाकले. थोडंसं तूप घालूयात वरून, म्हणजे वरून पण छान असे खरपूस होतील. थोडंसं तूप लावून घ्यायचं. आता हे पांढरे तीळ आहेत ना, मी वरून पण थोडेसे घालते. खरं तर मला पांढरे तीळ या मिश्रणात घालायचेच नव्हते, वरूनच लावायचे होते, म्हणजे छान भाजल्यावर लागतात. पण तुमच्याशी बोलता बोलता मी मिश्रणामध्ये थोडे टाकले आणि वरून पण थोडे लावते. तुम्ही दोन्हीपैकी एकीकडे ठेवले तरी चालतील. आता थोडंसं तीळ सेट केले आणि 3-4 मिनिटं मंद आचेवर हे कटलेट्स आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे. 3-4 मिनिटं झालेली आहेत. बघा काय मस्त भाजले गेलेले आहेत खालच्या बाजूने. यांना उलटून घेऊयात. हे उलटून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथं कटलेट्स भाजण्यासाठी तेलाचा वापर केला तरी पण चालेल बरं का. तुमच्याकडे जे सध्या उपलब्ध आहे त्याप्रमाणे करा. आता मी वरून पुन्हा थोडं थोडं तूप घालते. आता शालो फ्राय करायचं आहे म्हणून तूप थोडंसं जास्त घालते, तळणीपेक्षा कधी पण उत्तमच. चला थोडं थोडं तूप घातलं. आता आपण काय करायचं, उलताण्याने किंवा मॅशरने कटलेट्स असे थोडेसे दाबायचे. याने काय होतं, आतमध्ये कच्चं राहत नाही आणि कटलेट्स छान कुरकुरीत होतात. तर हे सगळे कटलेट्स मी भाजल्यावर दाबून पुन्हा 2 मिनटं मंद आचेवर झाकून शेकले आणि हे बघा आपले वरून एकदम क्रिस्पी असे आणि आतमधून हलकेसे सॉफ्ट मटार आणि पोह्याचे कटलेट्स तयार झाले. भाजी नसताना सुद्धा घरामध्ये काही हे कटलेट्स तयार केलेत. मुख्य म्हणजे यामध्ये बटाट्याचा वापर आपण केलेला नाही आहे. मस्त मटार आणि पोह्याचे कटलेट्स तयार झालेले आहेत.
आणि आता डबा भरायचा आहे, लगेच मी डबा भरणार आहे. पण कटलेट्स किंवा कुठलाही पदार्थ जेव्हा संपूर्ण गार होतो तेव्हाच मुलांचा डबा भरायचा, कारण तुम्ही गरम गरम घातलं तर ते वाया जातात. आता ही आमच्या मुलांची खाऊची ट्रॉली. आज मी मनस्वीला मक्याचे मुरमुरे देणार आहे. डब्यामध्ये आधी टिश्यू पेपर टाकला, कटलेट्स ठेवले, मक्याचे मुरमुरे छोट्या डब्यामध्ये घातले. हा खूप जुना टिफिन आहे पार्थचा, पार्थ खूप लहान असतानाचा आहे. आता मनू वापरते. आपला डबा तयार झाला आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. असेच हलके फुलके ब्लॉग्स बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. मनूचा डबा तयार आहे. Bye bye.